हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? savita's kitchenमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण घरच्या घरी कस्टर्ड आईस्क्रीम बनवतोय, कस्टर्ड पावडरपासून बनवणार आहोत. रेसिपी खूप साधी आणि सोपी आहे, कोणीसुद्धा घरी हे आईस्क्रीम नक्की बनवू शकतो. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी गॅसवर मी कढईमध्ये अर्धा लिटर दूध गरम करण्यासाठी ठेवलं आहे. त्यातलंच थोडंसं दूध मी बाजूला घेतलं आणि त्या दुधामध्ये 3 चमचे मी कस्टर्ड पावडर घालून घेणार आहे आणि चमच्याच्या सहाय्याने आता आपण हे मिक्स करून घेऊया. कस्टर्ड पावडर व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया चमच्याच्या सहाय्याने. तोपर्यंत दुधालासुद्धा उकळी यायला सुरुवात होईल. तुम्हाला 1 लिटरचं जर बनवायचं असेल तर 1 लिटर दूध तापत ठेवा आणि तुम्ही 6 किंवा 5 चमचे कस्टर्ड पावडरचं मिश्रण बनवून घ्या. तर दूध गरम झाले तोपर्यंत आपण याच्यामध्ये 7 ते 8 चमचे साखर घालून घेऊया आणि साखर विरघळू देऊया. साखर विरघळली आहे, आता बघू शकताय दुधालासुद्धा उकळी यायला सुरुवात झाली आहे. दुधाला उकळी येण्याच्या आधी 5 मिनिट आपल्याला हे मिश्रण आता याच्यामध्ये घालायचं आहे, जे आपण कस्टर्ड पावडरचं बनवलं आहे ते. तर एका हाताने आपण ते कस्टर्ड पावडरचं मिश्रण घालून घेऊया आणि घालत असताना ते वाटीमधलं मिश्रण पुन्हा एकदा हलवून घ्यायचं, कारण ते तळाशीसुद्धा बसतं. त्यानंतर बघू शकता आता मिश्रण दाटसरसुद्धा व्हायला सुरुवात झालेली आहे. आता हे मिश्रण आपण उकळी येईपर्यंत शिजवून घेणार आहोत. जास्त शिजवायचं नाही, उकळी आली की आपण गॅस बंद करूया. बघू शकता आता उकळी यायला सुरुवात झाली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि आता तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकताय किती दाटसर असं झालेलं आहे. आता आपण हे थंड करून घेणार आहोत. हे थंड झाल्यानंतर आपल्याला हे मिश्रण 1 तासासाठी फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे आणि 1 तासानंतर मी तुम्हाला आता दाखवते. थोडंसं थंड झालं आहे, आता मी फ्रीझरमध्ये ठेवते. आता तुम्ही 1 तासानंतर बघू शकताय खूप प्रमाणात घट्ट झालेलं आहे आणि असंच मिश्रण आपल्याला हवं आहे. तर आता आपण आईस्क्रीम बनवायला सुरुवात करूया. अर्धी प्रोसेस आपली इथे झालेली आहे. तर त्यासाठी मी एका बाउलमध्ये अर्धा कप व्हिपिंग क्रीम घेतलेली आहे. व्हिपिंग क्रीमच्या ऐवजी तुम्ही फ्रेश क्रीमसुद्धा वापरू शकताय, पण मी ते व्हिपिंग क्रीम घेतली आणि आईस्क्रीमसाठी व्हिपिंग क्रीमच जास्तीत जास्त घेतली जाते. त्यानंतर ही व्हिपिंग क्रीम आपल्याला ब्लेंडरच्या सहाय्याने ब्लेंड करून घ्यायची आहे, म्हणजेच फेटून घ्यायची आहे. पहिला सुरुवातीला आपल्याला ही स्लो मोडवर फेटून घ्यायची आहे, नंतर मग फास्ट मोडवर आपण ही फेटून घेऊया. अर्ध्या प्रमाणात इथे मी आता फेटून घेतलेली आहे क्रीम. आता त्यानंतर आपण जे कस्टर्डचं मिश्रण बनवलेलं आहे ते मिश्रण याच्यामध्ये घालून घेऊया आणि पुन्हा एकदा मिक्स करून फेटून घेऊया. आता मी फास्ट मोडवर हे फेटून घेणार आहे. त्यानंतर रंग आणि चव यावी यासाठी मी आता याच्यामध्ये मँगोचं इमल्शन घालणार आहे.
तर आता इथे आपण अर्धा चमचा साधारणपणे इमल्शन घालून घेऊया आणि पुन्हा एकदा मिक्स करून ही क्रीम आपल्याला आता फेटून घ्यायची आहे. मग आपलं इथं आईस्क्रीम तयार होईल. आता मिक्स करून हे मी फेटून घेते. बघू शकताय किती छान दिसतंय. हे आईस्क्रीम एवढं सोपं आहे की कोणीसुद्धा घरी बनवू शकतंय. अगदी नवशिकेसुद्धा अगदी आरामात हे बनवू शकतात. तर इथे आपली क्रीम आता फेटून झालेली आहे. आता आपल्याला इथे प्लॅस्टिकचा असा डब्बा घ्यायचा आहे किंवा तुमच्याकडे जो काही मोल्ड वगैरे असेल तो घ्या. त्यानंतर हे आईस्क्रीम आपण याच्यामध्ये घालून घेऊया. डब्यामध्ये आईस्क्रीमचं बॅटर घातल्यानंतर आपल्याला हा डब्बा टॅप करून घ्यायचा आहे, म्हणजे आधेमध्ये जे काही बबल्स वगैरे झाले असतील ते जिरले जातील आणि व्यवस्थित आईस्क्रीम सेट होईल. आता ह्याला झाकण लावून हा डब्बा आपल्याला फ्रीझरमध्ये 7 ते 8 तासासाठी ठेवायचा आहे, नाहीतर एक रात्र पूर्ण ठेवला तरी चालेल. आईस्क्रीम खूप छान पद्धतीने सेट होतं. आता जे काही आईस्क्रीमचं बॅटर उरलं असेल ते अशा पद्धतीने कप जरी वापरला तरी चालेल. इथे माझ्याकडे छोटेसे चहाचे कप आहेत, त्याच्यामध्ये हे आईस्क्रीम मी घालून घेते. या पद्धतीने सुद्धा आईस्क्रीम खूप छान पद्धतीने सेट होतं. इथे सगळ्या कपमध्ये मी आईस्क्रीम घालून घेते आणि आता आपण याच्यावर बटर पेपर लावणार आहोत. अशा पद्धतीने आपण बटर पेपर लावून घेऊया आणि रबर लावायचा, म्हणजे आईस क्रिस्टल होणार नाहीत, पॅक बंद राहील आईस्क्रीम. अशा पद्धतीने सगळ्या आईस्क्रीमला मी बटर पेपर लावून घेते आणि रबरने पॅक करून घेते. आता हे सुद्धा कप आपल्याला फ्रीझरमध्ये ठेवायचे आहेत 7 ते 8 तासासाठी. एक पूर्ण रात्र जरी ठेवला तरी चालेल. खूप छान पद्धतीने आईस्क्रीम सेट होतं आणि खायलासुद्धा खूप छान लागतो आहे पूर्णपणे सेट झालं तर. मी हे आईस्क्रीम एक रात्र पूर्ण ठेवणार आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी मी तुम्हाला दाखवते. आपण पहिला फ्रीझरमधला डबा काढूया आणि आता चमच्याच्या सहाय्याने मी तुम्हाला दाखवते. बघू शकताय आईस्क्रीम खूप छान पद्धतीने ते सेट झालेलं आहे. आता आपण गार्निशिंग करूया. इथे माझ्याकडे आईस्क्रीमचे मस्त असे कप आहेत, त्याच्यामध्ये मी आईस्क्रीम घालून घेते. बघू शकताय खूप छान स्मूथ असं झालेलं आहे. आणि याला गार्निशिंगसाठी आता आपण याच्यावरती टुटी फ्रुटी वगैरे घालून घेऊया. तुम्ही काजू, बदाम, पिस्ता याचे कापसुद्धा घालू शकताय. फक्त इथं मी टुटी फ्रुटी घालते. टुटी फ्रुटी घातल्याने सुद्धा चव खूप छान लागते आईस्क्रीमला. तर मस्त असं झालेलं आहे कस्टर्ड पावडरपासूनचं आईस्क्रीम आणि ते सुद्धा घरच्या घरी.
गेल्या व्हिडिओमध्ये आपण कस्टर्ड पावडरपासून कुल्फी कशी बनवायची याची रेसिपी बघितली होती. आता या व्हिडिओमध्ये आपण कस्टर्ड पावडरपासून आईस्क्रीम कसं बनवायचं हे बघितलं. तुम्हीसुद्धा घरी नक्की हे आईस्क्रीम बनवून बघा, खूप छान होईल. आता आपण जे कपमध्ये ट्रान्सफर केलं होतं ते सुद्धा आईस्क्रीम इथे बघूया, ते सुद्धा व्यवस्थित सेट झालेलं आहे.
तर या उन्हाळ्यामध्ये तुम्हीसुद्धा घरच्या घरी थंडगार असं आईस्क्रीम बनवा आणि आईस्क्रीमचा आनंद घ्या. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.